Hi Bobby, हा, what's your name? What is your name? <laughs> काल तिथे जेवायला होतो, त्या एवढ्याशा डाळीच्या वाटात भात दिला, तर ती बघत राहिली. मी 3 वाट्या खाल्ल्या. आणि एकदम स्टिकी राईस असतो, म्हणजे ते चॉपस्टिकने तुम्ही उचलू शकता. त्यावेळीसुद्धा रेकॉर्ड केलेला व्हिडिओ डिलीट झाला. तुम्ही काहीतरी भेटता किंवा अशा पद्धतीने कोणाशी बोलता. सर्वात आत्तापर्यंतचा कमी हेअरकट इथे भेटलं मला. विचारून ठेवलं आहे, अजून काय केस वाढलेले नाही आहे. बघूया पुढच्या दिवसात कट करेन तिथे. त्याच्या हातात बघा इलेक्ट्रिक गन आहे. जर कोण थांबला नाही ना तर त्याला तिथल्या तिथे शॉक देतोय. <laughs> थोडा वेळ थांबा, तुम्हाला दाखवतो. आणि आत्ता इथे गाडी गेली, पूर्ण रोड धुवून टाकला बघा. हे बघा, ती बघा बसते, बघितलं बघा. आणि तो चेक करतोय की तो दारू पियालाय की नाही पियालाय. बघा दिसतंय, पर्सेंटेज दाखवतो त्याच्यासमोर. पण एकच बॅड आहे, काय माहिती आहे, ते जे काय त्याच्या तोंडात टाकतोय ते काय बदलत वदलत नाही आहे. एक मिनटं थांबा, अरे दाखव काहीतरी स्पार्क करून दिसू दे. रोड बघा सामसूम झालाय, तरी लोक फिरतात आहे. ठीक आहे चला, मी पण जातो, दमलो. हे त्या साईडून पूर्ण राऊंड मारून इकडून आलं, म्हणजे बघा तिथून ते त्या साईडनं. Good morning. सकाळचे 7:11 झाले. आणि त्या दिवशी मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवारचं दाखवलं आहे. बघा फिश, हे मच्छी आहे, सगळं मच्छी आहे, सुकी मच्छी, ओली मच्छी, ओली तर नाही आहे, हे मीठ आहे, मीठ सेक्शन प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. इथे पुन्हा सुकी मच्छी आहे. आणि काय म्हणतात ना, सुकी मच्छी जास्त करून फ्राय करून त्याला म्हणतात ना, जसं आपल्याकडे प्रिझर्व करून ठेवतात तशा पद्धतीने सूपमध्ये फिश म्हणा, त्याच्यानंतर तुमचा दुसऱ्या प्रकारचे वेगवेगळे मीठ आणि भाजीपाला खाण्याची यांची सवय आहे. हे बघा आता कसं न्यू इयर यांचं चालू आहे म्हणून बंद आहे, त्याच्यामुळे नाहीतर मी तुम्हाला हे आतमध्ये जाऊन दाखवलं असतं. रात्री या स्क्वेअरपर्यंत चालत आलेलो आहे, थोडासा विसरलो कारण होतं काय, इकडचा जो नंबर होता तो स्विच ऑफ झाला आणि त्याच्यामुळे त्याचा इंटरनेट तर काय चालत नव्हता मोबाईलचा. आणि हे राईस वगैरे आहे, राईस म्हणजे काय बोलतात त्याला, असं गोड भात सारखं पकडून चला ते टाकून खायचं. पण ह्यांचं गोड ते गोड नसतं त्या लेवलला, जसं आपल्या प्रकारे असतं गुलाबजामुन तसं गोड नसतं, एकदम लाईट असतं. आपण शेवटी गोड तर असतं.